हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर क्रोधी अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून दोन मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. रात्री उशिरा एक वाजून सत्तावन्न मिनिटानंतर वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल, तर रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी सहस्रानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे सोमवासरे मूळ नक्षत्रे हर्षण योगे गरज करणितायाम त्रयोदशी शुभतिथो वीर गोत्रोत्पन्नमं मी कडाप्पा मम पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्या, नवीन संकल्प तयार करा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता अमावस्या जवळ येत असल्याने कोणत्याही प्रकारच्या धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशावेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही धार्मिक विधीसाठी नव्याने काही मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण एकदम एमर्जन्सी असेल तरच यांचा वापर केला जातो, तोही पंडितांच्या माध्यमातून जन्मकुंडली तपासून. कारण मित्रांनो, या अमावस्या दरम्यानच्या माध्यमातून क्षमा करा काळातील कोणतेही मुहूर्त परिपूर्ण नसतात, त्यात काहीतरी कमी असल्याने मिळणाऱ्या फळात देखील कमीपणा येण्याची शक्यता राहते. शिवाय विधी दरम्यान काही बाधा उत्पन्न होण्याची देखील शक्यता राहते. मित्रांनो मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, त्रयोदशी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत पंडिताच्या माध्यमातून आणि अपराह्नकाली करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होत आहे. हा विष्टीकरण म्हणजे राहू याचा स्वामी असल्यामुळे हा अशुभ काळ मानला जातो काही महत्वाचे काम करण्यासाठी. सोमप्रदोष आहे मित्रांनो. अर्थात यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. प्रदोष व्रतासाठी आपल्याला काय काय नियम आणि कशी आपण पूजा अर्चा करायची ते त्यामध्ये स्पष्टपणे दिलेले आहे मित्रांनो. तसेच शिवरात्री देखील आहे मित्रांनो, यासाठी पण माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तोही आपण पाहू शकता मित्रांनो, कारण त्यामध्ये पण शिवरात्री संबंधी काही महत्त्वाचे नियम दिलेले आहेत आणि पूजा अर्चा कशी करायची तेही सांगितलेलं आहे. तेव्हा आपण हे दोन्ही व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो, त्यानुसार आपल्या व्रताचे अवलंब करू शकता मित्रांनो. महत्वाचे म्हणजे प्रदोष, सोमप्रदोष जो आहे या वेळी किंवा या व्रतामध्ये प्रदोषकाळी अर्थात सूर्यास्ताच्या दोन घटी आधी न नंतर दोन घटी नंतर पूजा करायची असते. जवळच्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत. तसेच शिवरात्रीला मध्यरात्री आपल्याला पूजा करायची असते. हे व्रत मात्र थोडेसे कठीण असल्यामुळे आपल्याला याचा अवलंब करता येईल का नाही याची शहानिशा आपण करावी मित्रांनो, कारण सामान्य शैवांसाठीच हे दोन्ही व्रत आहेत मित्रांनो.
जर शिवरात्रीचे व्रत जर वीरशैव कोणी करणार असेल तर त्यांनी अवश्य करावे मित्रांनो, कारण आपल्या गुरुने सांगितलेलेच आहे की आपल्याला त्रिकाळ पूजा करायची आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि मध्यरात्रीची देखील. निदान शिवरात्रीला, इतर दिवशी सकाळ, दुपार, संध्याकाळ असे तीन पूजा करायचे आहेत आणि शिवरात्रीला मध्यरात्री, जी आपण महाशिवरात्रीला वर्षातून एकदा करतो तशी महिन्यातून एकदा ही देखील करायची आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर जे आहे ते आपण कधीही करू शकता मित्रांनो, त्याचे काही टाइमटेबल नाही मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या वेळेमध्ये काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे निदान आपण महत्त्वाची कामे या वेळेमध्ये टाळा, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश येणार नाही. इतर वेळेत कराल तर त्यात आपल्याला यश येण्याची शक्यता राहील मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो दोन फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर चार दिवस स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल. मंगळ देखील सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री झाले राहणार आहे. नंतर तो पहिल्या जसा मार्गी होईल मित्रांनो. मित्रांनो, या दोन्ही ग्रहाचे आपल्याला फळ कसे मिळेल प्रत्येक जातकाला, तर जसे तुमच्या कुंडलीशी संबंधित असेल हे दोन्ही ग्रह त्याप्रमाणे तुम्हाला ते फळ प्रदान करतील कुंडलीतल्या स्थानासंबंधी आणि त्यांच्या दृष्टीसंबंधी मित्रांनो. तर हे फळ शुभ, अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. हे जनरली मी आपणास सांगत आहे. जर आपल्याला वैयक्तिक असे कुठले फळ मिळणार ते जर जाणून घ्यायचे असेल तर आपण जवळच्या ज्योतिषाला संपर्क करावा आणि त्यांच्याकडून समजून घ्यावे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.